Karjat Neral railway स्थानकाची खासदार श्रीरंग बारणे यांनी केली पाहणी. मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी कर्जत आणि नेरळ रेल्वे स्थानकातील विकास कामांची पाहणी केली. यावेळी रेल्वे अधिकाऱ्यांनी प्रस्तावित कामांची माहिती दिली. स्थानिक नागरिकांनी आणि प्रवाशांनी स्थानक परिसरातील समस्यांना घेरत खासदारांसमोर आपल्या तक्रारी मांडल्या. नेरळ स्थानकात पाडा फाटकावरील वाहतूक कोंडीसाठी उड्डाणपूल, सांडपाणी आणि पावसाच्या पाण्याची समस्या सोडवण्याची मागणी यावेळी स्थानिक नागरिकांनी केली. तसेच चुकीचे फलक हटवण्याची आणि निर्माण नगरीतील पाण्याच्या समस्येवर उपाययोजनेची मागणीही यावेळी करण्यात आली. कर्जत स्थानकात लांब पल्ल्याच्या चौदा गाड्यांना थांबे देण्याची घोषणा खासदारांनी केली. यावेळी शिवसेना भाजपा कार्यकर्ते, स्थानिक नेते संतोष भोईर, संभाजी जगताप, प्रसाद तोरवे, राजेश भगत, प्रथमेश मोरे, दिनेश भोईर आदी जण उपस्थित होते. रेल्वे अधिकारी अजयकुमार शिरीष कांबळे यांनी विकास कामांची माहिती दिली. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी नितीन पारधी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.